उत्तेजन दिलं जातं.
भाजपकडून मुंबईत उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी जी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली, त्यामध्ये योगी आदित्यनाथ आहेत, मैथिली ठाकूर आहेत, इतर मनोज तिवारी आहेत, असे उत्तर भारतीयांना आकर्षित करण्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी केली आहे.
नाही, त्यांच्यामध्ये त्यांनी मुंबईची फाळणी केलेली आहे. एक परप्रांतीयांची मुंबई आणि दुसरी मुंबई मराठी माण एक मराठी माणसाची मुंबई, अशी भाजपनं सरळ फाळणी केली. आमच्यासाठी मुंबई अखंड आणि एक आहे. जे मुंबईकर आहेत त्यांनी मुंबईच्या विकासासाठी एकत्र येऊन मतदान करावं. पण भारतीय जनता पक्षानं कायम प्रांतवाद, जातवाद आणि धर्मवाद या आधारावर निवडणुका लढल्या आणि मुंबईतसुद्धा ते तेच करतायत. तुम्हाला योगी आदित्यनाथ मुंबईत कशा करता पाहिजे? मैथिली ठाकूर कशा करता पाहिजे? हां, किंवा अन्य कोणी कशा करता पाहिजे? कशा करता पाहिजे? तुम्ही सक्षम नाही आहेत का? हा जर मतदार मुंबईचा नागरिक आहे, मुंबईकर आहे, तर मग भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे. पण तुम्ही योगींना आणणार, तुम्ही रेखा गुप्ताला आणणार, तुम्ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना आणणार, म्हणजे त्या त्या प्रांताचे जातीची लो जातीच्या लोकांना त्या त्या भागातून लोकं आणून तुम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न करताय. मग तुम्ही काय करताय इतके वर्ष मुंबई महाराष्ट्रात? तुम्ही जिंकण्याची गोष्ट करताय ना, मग तुम्ही जिंकून दाखवा ना.
राऊतसाहेब, छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूंचा जो प्रवेश आहे तो वादग्रस्त बनताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण स्वतः चंद्रकांत खैरेंचा विरोध आहे आणि देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आलेली आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या सुपुत्राकडून मतांसाठी लांगून चालन केलं जात आहे, अशी टीका फडणवीसांची. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंना विशिष्ट लोकांचे जोडे चाटायचे आहे.
जसे तुम्ही अजित पवारांचे चाटताय, अशोक चव्हाणांचे चाटताय, सर्व भ्रष्टाचारांचे चाटताय निवडणुका जिंकण्यासाठी, हे काय आहे? रशीद मामू वगैरे विषय सोडून द्या. निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही सुद्धा या देशातल्या सर्वोत्तम भ्रष्टाचारांचे जोडे चाटताच आहात ना. ज्यांना नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचारी ठरवलं असे अजितदादा पवार, अशोकराव चव्हाण यांचे जोडे कोण चाटताय? कशाकरता चाटताय? मग हे सगळे एकाच माळेतले मणी आहेत.
राऊत साहेब, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मुंबईतला जी काही आकडेवारी समज सदुसष्ट प्रभागांमध्ये विशेष करून दोन्ही ठाकरेंची ताकद वाढलेली पाहायला मिळते.
आम्ही एकशे पंधरा जागा जिंकतो या क्षणी. सदुसष्ट काय घेऊन बसलाय तुम्ही? जो बहुमताला जो एक आकडा लागतो या क्षणी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे शतक पार करतायत. एकशे सतरा ते एकशे वीसपर्यंत जागा आम्ही जिंकू, हा आत्मविश्वास आम्हाला आहे आणि मतदारांना सुद्धा आमच्या आहे.
राऊत साहेब, ठाण्यामध्ये शिवसेना मनसे काय स्थिती असेल? काही तिकडचं काही, कारण ठाण्याचं बाळासाहेबांचं विशेष प्रेम ठाण्यावरही राहिलेलं आहे, त्यामुळे तिथे काय महाविकास आघाडी म्हणून आहे की शिवसेना मनसे म्हणून आहे, काय नेमकं घडतंय?
आणि राष्ट्रवादी शरद पवार,
शिवसेना मनसे नक्कीच आहे, पण आमच्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचीही चर्चा केलेली आहे, पण माझ्याकडे त्याविषयी फार माहिती नाही आहे. पण शिवसेना आणि मनसेंची मनसेमध्ये जागा वाटप पूर्ण झालेलं आहे. तिकडले कॉ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशीही चर्चा झालेली आहे. खास करून जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर सुरुवातीलाच बैठका झालेल्या आहेत. त्या संदर्भात तुम्हाला संध्याकाळपर्यंत निकाल मिळेल.
शक्यता आहे की महायुतीत तिथे भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. स्थानिक आमदार म्हणतायत की आजपर्यंतचा अल्टिमेटम आहे, जर आज नाही झालं तर स्वबळावर लढू. हे सगळं घडत असताना ठाण्यात नमो ठाणे असेही बॅनर लागलेले, नमो
नमो ठाणे नमो भारत
<laughs>
भारत.
आणि वेगळी, आणि श्रीकांत शिंदे तर वेगळ्या सभा घेत आहेत स्वतंत्रपणे.
ते म्हणतात की
नाही, ठीक आहे.
हां.
अल्टिमेटम वगैरे असा काही नसतो.
ठाण्याचं महत्त्व वेगळं आहे यावेळेला. भारतीय जनता पक्षाला ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा पराभव करायचा, एवढंच मला माहिती आहे, एवढंच मला माहिती आहे. आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षानं तयारी सुरू केलेली आहे.
Sir, M I.
लोकसभा विधानसभा निवडणुकांमधले निकाल वेगळे होते, ती गणिते वेगळी होती. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मनसे युती यांच्यामध्येच लढाई होईल, फाईट होईल.